तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
मनमाडला सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला अक्षरशः जनसागर उसळला. सभा सुरू होण्याच्या आधीपासूनच लोकांचा जमाव वाढत होता आणि शेवटी संपूर्ण मैदान तुडुंब भरून गेले. सभेत बोलताना शिवसेना पक्षप्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदगाव मनमाडमधील विकास कामांचा विशेष उल्लेख केला. सुहास अण्णांनी केलेल्या कामांवर जनतेचा अपार विश्वास आहे. युतीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक दोन्ही ठिकाणी शंभर टक्के विजय हमखास. या विधानानंतर सभेत टाळ्यांचा आणि घोषणांचा जोरदार आवाज घुमला. उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी मनमाड शहरात भीमसृष्टी उभारण्यासाठी निधी मंजूर व बायपास वळण रस्त्यासाठी तात्काळ आर्थिक तरतूद या दोन महत्त्वाचे प्रकल्प जाहीर करत मनमाडकरांना मोठी भेट दिली. या दोन्ही प्रकल्पांमुळे मनमाडच्या विकासाला नवी झळाळी मिळणार आहे. सुहास अण्णा म्हणजे कामाचा माणूस. त्यांच्या नेतृत्वामुळे नांदगाव मनमाडचा चेहराच बदलतो आहे. सभेत श्री शिंदे म्हणाले. यावर उपस्थितांनी घोषणांनी सभागृह दणाणून टाकले. गेल्या काही दिवसात अफवा पसरत असलेल्या लाडकी बहीण योजना संदर्भातही शिंदे साहेबांनी स्पष्ट भूमिका मांडली. ही योजना कधीच बंद होणार नाही. ही आपल्या बहिणींची ताकद आहे. यास महिलांकडून स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नांदगाव आणि मनमाड येथील नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवारांचे कौतुक करत श्री शिंदे म्हणाले, ही टीम दमदार आहे. जनतेचा पाठिंबा शंभर टक्के या टीमसोबत आहे. सभेला मोठी गर्दी, जोशपूर्ण घोषणा आणि विकासासाठी मोठ्या घोषणा या सर्वांमुळे नांदगाव मनमाडची निवडणूक रंगात आली आहे. अशाच स्थानिक विश्वासार्ह अपडेटसाठी आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.